भारतातील लाखो तरुण शिक्षण, नोकरीसाठी अमेरिका, कॅनडा यांसारख्या देशात जाण्याचं स्वप्न पाहतात. मात्र आता परदेशात गेलेले भारतीयच मायदेशी परतत आहेत. आजवर पासपोर्ट, चलन, जागतिक अनुभव, सुरक्षित भविष्य यांच्या बाबतीतील आश्वासनं कोट्यवधी भारतीयांना साता समुद्रापार खेचून नेत होती. परराष्ट्र मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार गेल्या 5 वर्षात जवळपास 10 लाख भारतीयांनी आपले नागरिकत्व सोडले. परंतु 2025 मध्ये एक मोठा बदल दिसून आला आहे. जे लोक एकेकाळी संधीच्या शोधात देश सोडून गेले होते, ते आता पुन्हा मायदेशाकडे वळत आहेत. परदेशातील अनेक गोष्टी यासाठी कारणीभूत असल्याचं एका सर्वेक्षणातून समोर आलं आहे. परदेशस्थ भारतीय म्हणजेच NRI मायदेशी का परतत आहेत, जाणून घेऊयात. SBNRI या फिनटेक प्लॅटफॉर्मच्या अलीकडील सर्वेक्षणातून दिसून आलं आहे की अमेरिका, ब्रिटन, कॅनडा, ऑस्ट्रेलिया आणि सिंगापूरमधील जवळपास 60% NRI निवृत्तीनंतर भारतात परतण्याचा विचार करत आहेत. ऑस्ट्रेलिया आणि सिंगापूरमधील भारतीयांमध्ये हे प्रमाण सर्वाधिक म्हणजे 80% आहे. त्यापाठोपाठ अमेरिका, ब्रिटन व कॅनडा यांचा क्रमांक लागतो. अनेकांनी भारतात गुंतवणूक करण्यास सुरुवात केली आहे, मालमत्ता खरेदी केली आहे आणि आर्थिक पाया रचण्यास सुरुवात केली आहे. परदेशस्थ भारतीयांमध्ये व्हिसाची अनिश्चितता हे देश सोडून परत येण्यामागचं एक प्रमुख कारण ठरत आहे. एकेकाळी संधीचं प्रतीक असलेला H-1B visa आता तणावाचं कारण ठरत आहे. 2025 मधील एक मोठी घडामोड म्हणजे H-1B अर्जाच्या शुल्कात झालेली मोठी वाढ. त्यामुळे अनेक टेक कंपन्यांनी H-1B कर्मचाऱ्यांची भरती कमी केली आहे. परिणामी भारतीयांसाठी संधी कमी झाल्या आहेत. एकूण H-1B व्हिसापैकी 72% व्हिसाधारक भारतीय आहेत. त्यामुळे कोणत्याही धोरणात्मक बदलाचा सर्वाधिक फटका भारतीयांनाच बसत आहे. त्यातच सोशल मीडियाची कडक तपासणी, H-4 व्हिसाचे कडक नियम आणि व्हिसा इंटरव्ह्यू वारंवार पुढे ढकलले जाणे यामुळे ही अनिश्चितता वाढली आहे. व्हिसाच्या पलीकडे आता आणखी एक मोठी भीती निर्माण झाली आहे आणि ती म्हणजे हद्दपारीची. अमेरिकेत 30 वर्षे राहून, तिथं संसार थाटून, कर भरून आणि मुलांना मोठं केल्यानंतर ग्रीन कार्डच्या शेवटच्या टप्प्यावर असताना अनेकांना हद्दपारीला सामोरं जावं लागत आहे. बबल सिंग या परदेशस्थ भारतीयाच्या बाबतीतही हेच घडलं आणि या घटनेने स्थलांतरित समुदायाला हादरवून सोडलं आहे. ट्रम्प यांनी दुसऱ्यांदा सत्तेची सूत्र हाती घेतल्यावर इमिग्रेशन नियम अधिक कडक केले आहेत, ज्यामुळे अनेक वर्षांपासून तिथं राहणाऱ्यांमध्येही घबराट पसरली आहे. अमेरिकेने 21 नोव्हेंबर 2025 पर्यंत 3155 भारतीय नागरिकांना हद्दपार केला आहे. पण यावर्षी फेब्रुवारीमधील दृश्यांनी भारताला खऱ्या अर्थानं हादरवून सोडलं. फेब्रुवारी 2025 मध्ये महिला आणि मुलांसह 104 भारतीय नागरिकांना अमेरिकेच्या लष्करी C-17 विमानात तब्बल 40 तास बेड्या घालून ठेवलं आणि भारतात आणलं. हद्दपार केलेल्यांच्या कुटुंबियांनी आरोप केला की प्रवासादरम्यान त्यांना शौचालयाचा वापर, जेवण, वैद्यकीय मदत यांसारख्या मूलभूत गरजाही नाकारल्या गेल्या.
याबरोबरच अनेक परदेशस्थ भारतीय समाजात मिसळण्याची उणीव, सामाजिक बंध आणि भारतातील रोजच्या आयुष्यातील ती जिव्हाळ्याची ऊब मिळत नसल्याचे सांगतात. त्यातच आता वंशवादाकडे म्हणजेच रेसिझमकडे दुर्लक्ष करणंही कठीण झालं आहे. अगदी भारतीय वंशाच्या बड्या व्यक्तींनाही यातून सुटता आलेलं नाही. माजी उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस आणि उषा व्हॅन्स यांनाही ऑनलाईन शिवीगाळीचा सामना करावा लागला. राजकीय तणावामुळे परिस्थिती अधिकच बिघडली आहे. मायदेशी परतण्याचे आणखी एक कारण म्हणजे भारताची कुटुंब केंद्रित संस्कृती परदेशात मिळणे कठीण आहे. सण, उत्सव, लग्नकार्य, रोजच्या गप्पा आणि एकत्र जेवण याची उणीव परदेशस्थ भारतीयांना सतत भासते. मुख्य म्हणजे भारत सरकारनंही भारतीयांना मायदेशी परतणं सोपं व्हावं यासाठी काही पावले उचलली आहेत. ज्या भारतीय नागरिकांकडे कागदपत्रे नाहीत त्यांच्यासाठी परराष्ट्र मंत्रालय इमर्जन्सी सर्टिफिकेट जारी करते. भारतानं अनेक देशांशी स्थलांतर करार केले आहेत, ज्यामध्ये परतण्याची सोय आहे. मॉल्दोवा आणि ब्रिटनसारख्या देशांशी झालेल्या करारांमुळे बेकायदा स्थलांतर रोखण्याबरोबरच भारतीयांची परतण्याची प्रक्रिया अधिक सुलभ झाली आहे. अशाच क्रीडा, राजकीय आणि इतर घडामोडींसाठी पाहत रहा Loksatta live.